आम्ही आमच्या पक्षाच्या चिन्हावर जास्तीत जास्त उमेदवार लढवू - अजित पवार. शेळके आणि पवारांबाबत माहिती नाही, सुनील शेळकेंशी चर्चा करेन. खोट्या बातम्या पसरवल्या जात आहेत. एनडीएतील घटक पक्षांनी एकमेकांचा मान ठेवला पाहिजे. आम्ही आमच्या पक्षाच्या चिन्हावर जास्तीत जास्त उमेदवार लढवू.
आमच्या पुढं पहिला टप्पा आहे हा लोकसभेचा आहे आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर पाच महिन्यांनी विधानसभा आहे, पाच ते सहा महिन्यांनी.
मेरे को भी ऊपर से
त्याच्यावर आम्ही स्टेप बाय स्टेप पुढे चाललेलो आहे. आज आम्ही पहिल्यांदा लोकसभा केंद्रित केलेली आहे. लोकसभेला आम्हाला जास्तीत जास्त खासदार निवडून आणायचे.
शिंदे गट
हो, भुजबळ साहेबांनी तशा प्रकारची इच्छा प्रदर्शित केली. इच्छा प्रदर्शित करायला प्रत्येकाला अधिकार आहे.
फायनल वाटाघाटी.
शेवटी फायनल सगळे एकत्र मिळून त्या ठिकाणी ठरवतील. मी, प्रफुल्ल पटेल, मी आणि सुनील तटकरे, तसंच एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजी, चंद्रशेखर बावनकुळे आम्ही एकत्र दोन दिवसात बसतोय आणि त्याच्यातनं आमचा जागा वाटपाचं अंतिम होईल.
दादा,
त्याच्याबद्दल हो का, तुम्ही ना माझ्या पक्षाच्या बद्दल मला प्रश्न विचारा, त्याच्यामध्ये इतरांचं वेगवेगळे राजकीय पक्षाच्या लोकांनी नक्की काय सांगितलंय त्याला मी त्यांना उत्तर द्यायला बांधील नाहीये.
दादा, तुमच्या पक्षाला किती किती
आम्ही आज एनडीए मध्ये आहोत. एनडीएतल्या सगळ्या घटक पक्षांनी एकमेकाचा आदर ठेवला पाहिजे, एकमेकाला मान दिला पाहिजे, एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे.
तुमच्या किती गट
एकत्र चर्चेला बसू त्यावेळेस आम्ही सांगू.
विदर्भात किती अपेक्षित आहे तुम्हाला?
दादा किती
आम्ही एकत्र बसल्यावर सांगू. मी आता काही तुम्हाला सांगायला बसणार नाही,
दादा, भुजबळ साहेब म्हण
किती हरीश हरीश काय
कारण तुम्हीच जे वेगवेगळे. हा, मग भुजबळ साहेबांनी, भुजबळ साहेब आमचे, एक मिनिट, भुजबळ साहेब हे आपले राष्ट्रवादीचे प्रमुख एक सहकारी, त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, ते पेपरला बातमी आलेलेच आहे.
दादा, चार की पाच किती जागा आहे?
जेवढे शिवसेनाला मिळणार तेवढेच आम्हाला मिळणार असं म्हटलंय त्यांनी.
गडचिरोलीवरून धर्मराव बाबा आत्राम यांनी इच्छा व्यक्त केली, तुम्ही कमळावर लढवणार त्यांना की घड्याळीवर लढवणार?
आम्ही योग आम्ही राष्ट्रवादीत आहोत, आमचं घड्याळ चिन्ह आहे. तुम्ही कारण नसताना पत्रकार मित्रांना काय चोवीस तास बातम्या चालवायच्या असतात म्हणून काही विचारत असतात आणि काही म्हणजे अधिकार आहे काय विचारायचा. आम्ही आमच्या पक्षाच्या चिन्हावर जेवढे जास्तीत जास्त उमेदवार लढवता येईल तेवढे लढवण्याचा ठरवलं.
सर,
दावा करायला तुम्हाला काय वाईट वाटतं? दावा करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. शेवटी एनडीए ठरवेल ना एकत्र बसून कुठल्या करायच्या काय. यंदाच्या वेळेस तिसऱ्यांदा देशाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करण्याच्या करता महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांपैकी जास्तीत जास्त जागा त्या कशा युतीला मिळतील हा आमचा प्रयत्न आहे. मी अजून सुनीलशी त्याबद्दल बोललेलो नाही. मी आता तो प्रेस झाल्यानंतर सुनील शेळक्यांशी बोलून काय नक्की वस्तुस्थिती घडलेली आहे त्याची माहिती घेईन आणि मग त्याबद्दल माझं मत.
Loknayak news.